झाले असेल ना फोटो गिटो काढून राकेश?
हो हो आई, झाले झालेच. काय काय घाई आहे काय तुला? कायची घाई झाली तर काढू दे ना अजून 2-4 फोटो. त्या जेवढं सांगितलं फोटोवाला तेवढे तर फोटो काढू घेऊ ना. काय तशीच राहू देऊ काय? काढू दे अजून 10-12 फोटो काढू दे. चला मग.
उशीर होते ना रे बाबू, उशीर होते ना मग तिकडे जावाले का मग काय संध्याकाळी चालन का?
अरे चला चला चला, उशीर होऊन राहिला, रात होऊन राहिली, जेवण खावणं झाले, वरातही पाठवली सगळी, अर्धी वरात पाठवली पुरी. आता एक गाडी राहिली फक्त ना, एक नवरदेवाची गाडी. चला चला पटपट घ्या उरकवा पटपट.
हो पाय ना बाबू मदन, मी तेच तर म्हणून राहिली. आता फोटो गिटो काढणं झालं असं म्हणलं, जेवण खाऊन घ्या दोघं जण, चला फोटो फोटो बात बिदाई करून टाका. तर अजून फोटो काढू दे म्हणते राकेश म्हणते.
हो झाले असं फोटो काढून ना, चला पटपट.
काय रे कुठं निघाले राकेश? तर कालच तर लग्न झालं आणि आजच अजून कुठं घेऊन चालला तिले?
हा आई, ते आपलं येतो फिरून म्हटलं 10-12 दिवस आता तिकडून ते तिकडे आपलं मस्त गोवा, खंडाळा, आबू, अजून शिमला, तिकडून येतो म्हटलं घुमून आता 10-12 दिवस मस्त आरामानं.
हो काय याच्यासाठी लग्न केलं का तू ना घुमा फिरासाठी? आणि त्या ऑफिसातून सुट्टी भेटली काय का गुल्ली मारत?
मी सुट्टी काढलो आई, ऑफिसातून मी 15 दिवसाची सुट्टी काढलो. येतो आता घुमून मस्त इकडून तिकडून सगळे इकडून. 15 दिवस काही मी येत नाही आता.
वा रे राकेश, लग्न झाल्याबरोबर बायकोले घुमाले घेऊन चालला, मायले तर नाही नेला रे कधी घुमा फिराले.
तुले नेन नाही, तुले बी नेन. आम्ही येऊन जाऊ पहिले घुमून, मग तुले घेऊन जाईन.
हो कधी नेशील मले? ते श्रावण बाळासारखं नेशील का टोपल्यात बसून दोघाले? आता चालणं होते तर आता नको नेऊ.
आई थांब ना तू आता, तू काय आता मंदा मंदात करतो. आता येतो आम्ही घुमून फिरून दोघं जण मस्त, आणि मग आपण जाऊ सगळेजण. ठीक आहे, जाऊ का मग, निघू काय?
तसेच चालले का बापूजी? बॅग घे, कपडे गिपडे?
अहो वहिनी, असं कसं कपडे नाही नेन तर कसं होईल? नेतो ना, बॅग भरून ठेवली ना, कपडे गी सगळंच घेऊन चाललो. नाश्ताही घेतला जरासा.
असं असं.
चाल मग, चालू का, येऊ का आई? येऊ, येतो मग 15 दिवसानं.
हो बापा जाय आता, तू जिदच करून राहिला तर जाय.
चाल पटोपटो.
हो चला ना.
तू बोल, तुला पहिले कुठं जायचं आहे? लोणावळा, खंडाळा, शिमला, कुठं जायचं आहे पहिले बोल, तसं तिथंच जाऊ तुझ्या मतानं.
तुमच्या मनानं, तुम्ही जिथं न्याल तिथं.
नाही तू बोल, तुला कुठं जायचं आहे?
मला मला पहिले खंडाळा जाऊ, मग लोणावळा, मग शिमला.
तू या मतानं चल, पहिले खंडाळा जाऊ, मग लोणावळा, शिमला. आणि दे मी लावतो झाडू, तुझी कमर दुखली असन.
<laughs> नाही नाही राहू द्या ना, मीच लावतो. काही एवढंसं झाडलं ना कमर दुखली काय? मीच लावतो, राहू द्या. तुम्ही काय झाडू लावता घरामध्ये?
नाही आण ना, आण दे मी लावतो झाडू, तू आराम कर जाय.
आराम करू? नाही नाही, राहू द्या ना, झाडूच तर लावून राहिली मी, लावून घेतो मी, राहू द्या.
नाही आण ना हो, आण, मीच लावतो झाडू. दे दे झाडू, सोड सोड.
अहो कोणी पाहिन ना कोणी.
काय झालं पाहिन तो, झाडूच लावून राहिलो ना.
नाही नाही, आणा आणा, द्या द्या, मीच लावतो बापा झाडू, मीच मारतो, आणा द्या द्या.
लावू दे ना पटकन झाडू, पटकन लावतो मी झाडू, तू दुसरं काम कर. मग फिरायला जाऊ ना आपण मस्त, पकोडी पाणीपुरी अजून काय भेल वेल खावायला जाऊ ना मस्त.
माय बाई खरंच ह्या प्लॅन आहे का तुमचा आता? हो हो हो, जाऊ जाऊ, झाडा मग मी पटकन भांडे घासतो. <laughs> मला तर एवढी खुशी होऊन राहिली का काय सांगू. आणि तिथून पिक्चर पाहायला बीत जाऊ काय मग, आणि मग घरी घरी मग स्वयंपाक करायचा आहे तर मग सासूबाई कल्ला करून ना जाऊ बाई, सासूबाई गेले म्हणून दोघं अजून फिरायला म्हणून. हो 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 ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं. हो पहिले मग ते काय म्हणते गड्या, पहिले पाणीपुरी खाऊन घेऊ आणि मग भेल खाऊ आणि मग पिक्चर पाहायला जाऊ. आणि मग पिक्चर जाताना आणि मग आपण ते बी घेऊन जाऊ, कुरकुरे चिप्स आणि ते काय काय होते ते ते घेऊन जाऊ आपण संग, लॉलीपॉप बी घेऊन जाऊ आणि ते
अय ललिता, ललिता,
पॉपकॉर्न पॉपकॉर्न घेऊ, मस्त खाऊ, मस्त पिक्चर पाहू. तुम्ही लय चांगले आहे, लय चांगले आहे तुम्ही, लय फिरवता मला, घुमवता फिरवता, खाऊ पिऊ घालता, घरी कामं बी करू लागता. मस्त आहे, मस्त मस्त, माझं तर नशीबच खुललं बाप.
ललिता, हय
काय काय कोण होय, कोण होय?
मी होय. बाबू लढून राहिला तर ऐकून येऊन राहिलं का तुले? बडबड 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 करून राहिली.
अमाय तुम्ही होय काय? पाय केवढं मस्त स्वप्न होतं व. कायले जागवल्या मला, कायले जागवलं? हा जाऊ देते ना, मस्त फिरायला चालले होतो ना मी, फिराले पिक्चर पाहाले, काऊन नाही जाऊ दिलं? केवढ्या जोरानं मारली चापट.
फिराले ना घुमाले ना पिक्चर पाहाले, कोणा संग चालली होती मला सोडून? हं?
अहो स्वप्न काय स्वप्न पडलं बापा, बापरे तोबा तोबा भगवान, काय स्वप्न पडलं, काही स्वप्न तर काही बी पडते बापा. हट.
काय कोणा संग चालली होती तू स्वप्नामध्ये? हं? तू तसा विचार करत असं म्हणून तुला तसं स्वप्न पडलं. कोणा संग चालली होती? हं? सांग, कोणा संग चालली होती तू?
अहो काय सांगू तुम्हाला आता, सांगू काय? नाही तर तुम्हाला राग येईन बापा का तू असा विचार करतो काय. मी असा कधीच विचार नाही केला, थोडासा केला पण एवढं स्वप्न पडायचं होतं एवढा विचार नाही केला बापा, पण असं स्वप्न पडला तर तुम्हाला सांगू का नाही सांगू?
सांग सांग, कसं कसं काय सांग.
हो माझं लग्न गणी राकेश बापूजी संग झालं होतं, <laughs> त्याच्या संग लग्न झालं होतं. आणि ते नगन लग्न झाल्याबरोबर दुसऱ्या दिवशी फिरायला नेलं होतं. फिरायला चाललो असं दिसलं आणि फिरायला गेलोच नाही, डायरेक्ट घरी झाडू लावत होती मग मी. आणि तिकून आले मग ते राकेश बापूजी आणि म्हणते आणि मीच लावतो म्हणते झाडू, मग आपण फिरायला जाऊ म्हणते, पिक्चर गिक्चर पाहू असं तसं बोलत होते ते. आणि तेवढ्यात तुम्ही आले आणि दिलं मारून, जाऊ दिलं असतं पिक्चर पाहायला.
काही तुझ्या बिंदो काय तुला अक्कल नाही ललिता, तुला बिलकुल दिमाग नाही. काही बी स्वप्न पडून घेतो का? काही बी स्वप्न काहीतरी.
म्या म्हटलं काय बापा का स्वप्न मला ये असं पड, ते आफ्रमच पडलं.
तू करत असेल असा विचार का माझं लग्न राकेश संग झालं असतं तर मला बी घुमा फिरायला भेटलो असतो, म्हणून तसं स्वप्न पडलं तुला.
हो करतोस ना विचार तर करतोस. हा तर कसं मस्त घुमाले फिराले कसं कुठं कुठं घेऊन जाते तिले राकेश बापूजी. तुम्ही हाय एक निरा काम काम काम, जसं भाऊ सांगन तसं करता, जसं भाऊ सांगन तसं करता. कुठं फिरायला लग्न झालं तर कुठं फिरायला नाही घेऊन गेले ना काही नाही. ते कसे मस्त शिमलाला गेले होते. आणि आताही काजल सांगे म्हणे, आताही गोष्ट करून राहिले ते. काजल सांगे म्हणत होते म्हणे का आपण कुठंतरी घुमाले जाऊ उन्हाळ्याचं, असे गोष्ट करत होते आता बी काजल सांगे म्हणे. आणि पाहुणं एवढे तिथून घुमून आले, अजून इकडे बी घुमाले आणि तिले काही काही घेऊन बी देते, तिले घुमाले फिराले सगळं सगळंच चांगलं आहे तिचं. फक्त माहीच बेकार आहे. तुम्ही येऊन पडले ना मानसिबामध्ये, फालतू बोरिंग माणूस आहे तुम्ही, बोरिंग माणूस.
काय करतो घुमून फिरून काय करतो ललिता, आपल्याला कामं नाही राहते का? फालतूचा पैसा आता बाबू लहान नाही का, मग याला घेऊ घेऊ कुठं घुमशील, कुठं फिरशील एवढ्या उन्हीचं?
आता बाबू तर आता झाला लग्न झाल्याबरोबर, तेव्हा इथं कुठं नाही नेलं तुम्ही, पाणीपुरी खावायला तर नाही नेलं तुम्ही मला. ते कसे घेऊन जाते, काही काही घेऊन बी देते काजलले, तिकडूनच फोन करते काजल आणू का काही, आता मग हे सांगते आणा ते आणा हे आणा. मला बी केवढा मोठा हार होता, आता नाही आहे सपनामध्ये केवढा मोठा हार होता माझ्या गळ्यामध्ये. असे हा तुम्ही झुराच लागते, नुसतं झुराच लागते, तेच चांगले आहे. खरंच तसं झालं असतं ना, राकेश बापूजी संगच लग्न झालं पाहिजे होतं माया. मस्त मला बी एन्जॉय करायला भेटलं असतं ना, घुमा फिरायला भेटलं असतं. 2 वर्ष लेट झालं असतं तर चांगलं झालं असतं. मग काय माहीत तुम्ही असे आहे म्हणून तुम्ही आले पाहाले तुमच्याच संग जुळून गेला.
झालं ना, झालं ते झालं, आता बदलू शकते काय? आता होते आपल्या बाबूले मोठा होते त्याला 2-3 वर्षाचा, मग जात जाऊ आपण बी फिरायला.
हो तोपर्यंत वाट पाहू.
आता 2 वर्ष थांबली तर अजून 2 वर्ष थांबून जाय.
भल्ले तुम्ही मग इथं इच्छा इथं तर घेऊन इच्छा इथं तर चालू शकता ना, काही मस्त खाऊन पिऊन येऊ.
आज काम आहे ललिता मले, तो आज कनी आज नाही जमणार, जाऊ उद्या किती मी सांगतोच तुला, जेव्हा काम नाही राहील ना तेव्हा जाऊ, घुमून घुमून फिरून आणतो तुले मस्त. मी दादाले पैसे बी मागून घेईन आणि साडी गिडी काय घेवायचं ते बी घेऊन घेतो आणि मस्त खाऊन पिऊन येऊ. थांब जराशी, आता 2-4 दिवस काम आहे ते होऊ दे, मग मला खाली टाइम भेटला म्हणजे मग पाहतो मी.
हो कोणी पाहिले वाटते घुमा फिरा नवऱ्या संग.
जाऊ ना, जाऊ जाऊ.
कुठं रे आता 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 तर हिवाळ्यामध्ये तर फिरून आले रे तुम्ही, तिकडे कुठं तरी गेले होते, आता कुठं जायचं आहे आता? अजून आता कंपनीवालेच पाठवून राहिले का तुले? हो रे?
नाही आई, ते आता कंपनीवाले नाही पाठवून राहिले, मीच स्वतःच सुट्टे काढलो मी. तर उन्हाळा व्हॅकेशन सुरू झालं म्हटलं थोडंसं 4-5 दिवस घुमून येतो, थोडंसं वातावरण चेंज, थोडंसं बरं वाटन म्हटलं. काजल बी घराघरात राहते तर तिले बी बरं वाटन म्हटलं, तर येतो जरासा फिरून 4-5 दिवसात वापस येऊन जातो.
बस घुमा फिरा याच्यातच पैसा नाश करा.
अमाय बाई, जसं स्वप्नात दिसलं मला तसंच होऊन राहिलं गडे. हे चालले वाटते घुमाले आता, याच्या गोष्टी पहिलेच झाल्या. आता आता बाईला सांगते आता आम्ही घुमायला चाललो म्हणून.
आई काय पैसा पैसा पैसा, आज आहे उद्या नाही, घुमून फिरून आपलं लाईफ एन्जॉय करून घ्यायची, बस झालं. आता पैसा आहे नाही का, मापाशी बी पैसा आहे, तुपाशी बी पैसा आहे, सगळ्यापाशी पैसा आहे. पैसा पैसा येते जाते. हा पैसा कायच्यासाठी येते आपल्यापाशी? खर्च करासाठी, जसा जसा जपून ठेवासाठी येते काय? आपण खर्च करू तर तसं इकॉनॉमी चालन ना. हा नाही तर काय सगळे लोक असा विचार करतील आमचा पैसा आमच्या जवळच ठेवतो, तर काय काय होईल मग अशानं?
तर एवढा खर्च करतो काय? एवढा खर्च करायला लागते काय? आता तिथे गेले तर किती खर्च झाला असेल तुमचा?
आई तसा कमावतो बी ना, कमावतो बी ना मी, तसा खर्च करतो तर. तू चाल मग, चालत असशील तर तू चाल. वहिनी तुम्ही बी चाला दोघी जणी, चला जाऊ येऊन मस्त घुमून फिरून सगळे जण.
नाही नाही रे बापा, डाली आली ना तिले.
तर डॉलीले घेऊन जाऊ ना, सगळेच चला, पुरा परिवार जाऊ एका गाडीमध्ये बसून मस्त. आपल्या घरची गाडी आहे मस्त मावते, एवढा पुरा परिवार जाऊ सगळं घुमून फिरून मस्त येऊन जाऊ मग. चला सगळेच चला.
मग राहावाचं रे तिथं, राहावं कसं मग, कुठं राहावं मग? हं?
रुमा करून घेऊ नाही, राहासाठी रुमा करून घेऊ अलग अलग.
हो आत्या बाई खरंच मी बी लई दिवसाची कुठंच नाही गेले, खरंच चला सगळेजण. पण माय नाही जमणार ना आता प्रवास करायला, तर तुम्ही नको या बिंदू ताई. मग मी एकटीच घरी राहू का? भाऊजी आहे ना तर भाऊजीनं तुम्ही राहा घरी, आम्ही सगळे चाललं जातो.
वहिनी चला, काही नाही होत, आपली स्वतःचीच गाडी आहे, काही आपल्याला काही भटका नाही लागत इकडे तिकडे, आपली स्वतःची गाडी आहे, मस्त मंदात बस जा, चला काही नाही होत.
आत्या बाई काही नाही होणार का? येऊ का मग मी बी?
हो रे राकेश, येईले विचार ना मग, मदनले न मोहनले येईले टाईम नसन तर मग.
हे आले, विचारा यायले बापूजी विचारा.
काय होय बुवा, काय विचारायचं आहे? हं? दादा मी एक प्लॅन बनवला, तो आपण म्हटलं लोणावळा खंडाळा गोवा फिरायला जाऊ पुरा परिवार आपल्या गाडीनं. फिराले आपल्या गाडीनं?
हो हा म्हणा ना भाऊजी, हा म्हणा, जाऊ जाऊ फिरायला सगळेजण पुरा परिवार, मस्त मजा येईल ना भाऊजी, हा म्हणा.
दादा चला, लय दिवसाचे तुम्ही बी कुठं गेले नाही, वहिनीले कुठं नेत नाही, चला ना चला ना फिरून येऊ मस्त सगळे, डॉली बाबा आपण सगळे सगळे. बरं ठीक आहे, चला मग कधी चालतात?
ते स्वप्नात जे पडलं होतं मला ते तर माझ्या बेकारच होतं, हे रिअलच लाईफ मस्त आहे, जसं स्वप्नात दिसलं तसं झालं. पण बरं झालं बापा ते माया माया लग्न राकेश बापूजी संग नाही झालं, ते तर स्वप्नच होतं, ते खराबच होतं. माया मलाच बरं आहे बापा. <laughs>